SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुर्केवाडी तंटामुक्त समिती अध्यक्षपदी महादेव निवगिरे, उपाध्यक्षपदी ईश्वर चौगुले यांची निवड. तुर्केवाडी तालुका चंदगड तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी महादेव मीनाजी निवगिरे यांची तर उपाध्यक्षपदी युवकांचे प्रतिनिधी म्हणून ईश्वर आनंद चौगुले यांची निवड करण्यात आली. मंगळवारी झालेल्या ग्रामसभेत नवीन तंटामुक्त समितीची निवड करण्यात आली. लोकनियुक्त सरपंच संजना अशोक ओऊळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड जाहीर करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक धनाजी देसाई, उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. या समितीच्या सदस्यपदी तुकाराम रामू गावडे, नंदकुमार जानबा ओऊळकर, हरी रामू गावडे, अमृत विठ्ठल मोरे, परशुराम शिवाजी पाटील, रामलिंग पुंडलिक कांबळे, संजय खेत्रू पाटील, खाचू परशुराम कांबळे, रवळू दत्तू हदगल, प्रकाश बांदिवडेकर, महेश बसापुरे, सुबराव ज्ञानेश्वर आवडण, प्रकाश भरमाना नाईक, सडुपा सोमाना गावडे, प्रदीप कांबळे, सचिन मोहन सुतार, अल्पसंख्याक प्रतिनिधी सिकंदर गौस शेख, मेहबूब खताल शेख, बचत गट प्रतिनिधी ऋतुजा नागेश गावडे, विजयकुमार आनंद गावडे, सहदेव सुतार, प्रकाश पवार, अरुण पवार, मुख्याध्यापक PN Yelurkar, मुख्याध्यापक AK Patil आदींची निवड जाहीर करण्यात आली.